नमस्कार मंडळी, मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. सो जस्ट घरी आलेली आहे आणि उद्या गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यामुळे मी आजच देवाची जी काही भांडी होती ती घासून घेतलेली आणि सगळं साफसफाई करत होते. सो ते माझं झालेलं आहे, जेणेकरून सकाळी आपल्याला ऑफिसला जायचं असतं तर पटापट पटापट आवरता येईल म्हणून मी आजच सगळं करून ठेवलेलं. सो तेच चाललेलं आहे माझं. देव मस्त लावून घेते, देवांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या मस्त वॉश करून लावून घेतलेल्या आहेत आणि झालेली आहे माझी उद्याची तयारी. सो बेसिकली आजच्या व्हिडिओमध्ये ना मला माझ्या मैत्रिणीने माझ्या बड्डेसाठी लिहिलेली एक कविता सांगायची होती. सो तिने माझ्यासाठी गेल्या दोन तीन वर्षापूर्वी ही कविता लिहिलेली, पण मला काही वेळच मिळत म्हणजे तेव्हा मी व्लॉग बनवत नव्हती, त्याच्यामुळे मला ती कविता काही तुम्हाला सांगता आली नाही किंवा कुठे टाकता नाही आली. पण आत्ता मी व्लॉग्स बनवते तर विचार केला की छान आपण ती कविता प्रेझेंट करूया सगळ्यांसमोर. आणि I am very much grateful to her की तिने माझ्यासाठी कविता लिहिलेली आहे आणि ती खूप छान लिहिते आणि माझी बालपणीची मैत्रीण आहे ती. आम्ही म्हणजे माझा बड्डे नाईन जुलै तर ती एट जुलै, तर तिचा बड्डे एकोणीस जुलै, म्हणजे आणि सेम इयर. सो आम्ही इतके लंगोटी यार बोलतात तसे आहे आणि बेस्ट फ्रेंड पण आहोत, बालपणीची मैत्रिणी आहोत. सो तिने माझ्यासाठी जी काही कविता लिहिलेली आहे ती आपण बघूया पुढे. सो असं लिहिलेलं आहे की, आणि त्या मैत्रिणीचं नाव आहे नेहा. सो तिने अशी कविता लिहिली आहे की प्रत्येकाच्या जीवनात एखादा बालमित्र किंवा मैत्रीण असतेच. अशा एका माझ्या बा प्रिय बालमैत्रिणीसाठी. प्रिय श्रुतिका, बाहुलाबाहुलीचे खेळ खेळायचो, त्यांची केशरचना करायचो, वेशभूषा करायचो, त्यांना नववधूप्रमाणे सजवायचो, त्यांची लग्न लावायचो, आठवत असेल तुलाही. पहाटे फुलं तोडून हार करून मंदिरात जाऊन देवाला वाहायचो. घरासमोरील बगीचातील पेरूच्या झाडावर चढायचो, पेरू तोडायचो, त्या झाडाला झोके घ्यायचो, बदामाच्या झाडावरचे बदाम खायचो, बगीच्यातील फुलाप्रमाणे फुलांवरचे बगीच्यातील फुलां पाखरांच्या मागे पळायचो, आठवत असेल तुलाही. लंगडी पैटा रोज खेळायचो, डोंगर का पाणी, लपाछुपी, चोर पोलीस यांसारखे खेळ खेळायचो. मोठी ताई, डॉक्टर डॉक्टर असे कितीतरी भूत भूत खंडाळा असे भयावह खेळसुद्धा खेळायचो, आठवत असेल तुलाही. पहिल्या पावसात चिंब भिजायचो, येरे येरे पावसा गायचो, कागदाच्या होड्या पाण्यात सोडायचो, त्या पावसात मुक्तपणे नाचायचो, आठवत असेल तुलाही. त्या होडीत रंगाची उधळण एकमेकांवर करायचो, त्या होळीत रंगांची उधळण एकमेकांवर करायचो आणि गणेशोत्सवाच्या मंडपाजवळ असायचो. दसऱ्याला तर थोडा मो थोरामोठ्यांचे आशीर्वाद घेत सोनरूपी आपट्याची पाने वाटायचो. दिवाळीत फुलभाज्या पा फुलभा फुलभाज्या, पाऊस, नागाच्या गोळ्या, फटाके आणि दीपोत्सव साजरे करायचो. आठवत असेल तुलाही. लहानपणीच्या खेळात आपली चिमुकली भावंडे आपले बालसवंगडी होते. ते रुसवे फुगवे, त्या कट्ट्या बट्ट्या करायचो, परंतु एकमेकांशी एकमेकांशिवाय नाही करमायचं, लगेच बट्टी व्हायचं. आठवत असेल तुलाही. आठवत असेल तुलाही तो भातकुलीचा खेळ. आठवत असेल तुलाही तो वृक्षवल्ली बगीचा. आठवत असेल तुलाही ते कसरतीचे तर कधी नाट्यमय खेळ. आठवत असेल तुलाही तो आनंददायक पाऊस. आठवत असेल तुलाही ते सणोत्सव. आठवत असेल तुलाही भावंडांच्या रूपातील बालसवंगडी. आठवत असेल तुलाही ते रुसवे आणि लगेच एकत्र आलेली निरागस मने. आठवत आहे आठवत आहे नक्कीच तुलाही आणि मलाही. रम्य ते बालपण आणि सोनेरी ते क्षण. नेहा जाधव. सो अशी सुंदर कविता तिने माझ्यासाठी लिहिलेली आहे आणि खरंच म्हणजे खूप ग्रेटफुल आहे मी की माझ्यासाठी कोणीतरी इतकी छान सुंदर कविता लिहिलेली आहे.
अजून हा वाला देणार आहे आम्हाला स्कूलच्या टीचरना देणार. चांगलं मस्त आहे दोघ जण.
सो धन्यवाद आमचा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.
हे बघा.
सो लाय चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.